नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सकपाळ यांची झालेली निवड याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बऱ्याच कालावधीनंतर काँग्रेसमधील मरगळ दूर करण्याच्या उद्देशाने हर्षवर्धन सकपाळ या मागासवर्गीय उमेदवारांना महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष नेमून काँग्रेसने एक नया आयाम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांनी ही नियुक्ती केली आणि काँग्रेसमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेला आहे. हर्षवर्धन सकपाळ हे विदर्भातील आणि विदर्भातील माणसाकडं हे नेतृत्व दिलं. याआधी असलेले नाना पटोले यांच्याकडं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष होते. ते कुणबी आणि ओबीसी समाजाचे होते आणि त्यामुळे मराठा समाज जो काँग्रेसमध्ये घराणेशाही त्यांची आहे आणि मराठा समाजाचा आजपर्यंत वर्चस्व आहे, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर मंडळी असो, या सर्वांनी आता हर्षवर्धन सकपाळ यांच्या पाठीशी उभं राहण्याचं कौशल्य साध्य करायचं आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष झाला आणि त्यामुळे काँग्रेसला त्याची झळ पोचली गेली. या सर्व गोष्टीचा विचार करता काँग्रेसने आता आपलं धोरण बदलण्याचं निश्चित केलेलं आहे आणि महाराष्ट्रावर एक मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व त्यांनी दिलेलं आहे आणि आगामी काळात त्या दृष्टीनं काँग्रेस प्रयत्न करेल असं एकूण चित्र आहे. भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्वाचा नारा आणि ओबीसीने त्यांना दिलेली साथ यामुळं काँग्रेसला आता पुनर्जीवन करण्यासाठी मागासवर्गीय लोकांना जवळ करणं गरजेचं वाटू लागलेलं आहे. आतापर्यंत मराठे साखर सम्राट जे काँग्रेसचे नेतृत्व करत आलेलं आहे आणि त्यामुळं पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरामध्ये काँग्रेस वाढली, रुजली आणि आता याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे असं काँग्रेसला वाटू लागलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्वाचा नारा आणि त्यामुळे कुठे अल्पसंख्याक समाज आणि दलित समाज हा घाबरलेला आहे आणि आता त्यांना कुठंतरी संघटित केलं पाहिजे आणि हे संघटित करताना मागासवर्गीयाच्या हातात कमान देणं गरजेचं आहे. या दृष्टीनं खरगे यांनी विचार करून काँग्रेसला नवी उभारी आणण्यासाठी मागासवर्गीय हर्षवर्धन सकपाळ यांच्याकडे नेतृत्व दिलेलं आहे. आणि हर्षवर्धन सकपाळ कशा प्रकारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची नाळ जोडतात, हे संघटन कशी बांधतात याला महत्त्व आलेलं आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, नगरविकास मंत्रीपद असे चांगली चांगली खाती घेऊन मराठा साखर सम्राट गब्बर झाली. आणि ज्यावेळेला काँग्रेसला गरज आहे नेतृत्व करण्याची, त्यावेळेला हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या कळपात गेल्यामुळं काँग्रेस एकाकी झालेली आहे. असं असताना 15 ते 16% मतं ही काँग्रेसला आतापर्यंत मिळून आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याची प्रचिती आली आणि लोकसभेच्या यशानंतर काँग्रेसमध्ये मरगळ आली, काँग्रेसमध्ये नेतृत्वाची चढाओढ झाली. मराठा नेतृत्व असावं की ओबीसी नेतृत्व असावं की दलित नेतृत्व असावं, यामुळे काँग्रेसमध्ये बेकी निर्माण झाली आणि त्याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीला बसला. या सर्व गोष्टीचा विचार करता राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांनी ठरवलेलं आहे की काही असो, एक निष्ठावंत काँग्रेसची फळी उभी करायची, दलित, मुस्लिम आणि मायनॉरिटी यांना घेऊन काँग्रेसची परत उभारणी करायची. आणि त्या दृष्टीनं राहुल गांधी, युवा नेते, विरोधी पक्ष नेते यांनी ठरवलेलं आहे, आता कुठल्याही कुठल्याही समाजाची दादागिरी सहन करायची नाही. जो कॅपेबल आहे, जो लायक आहे त्याला पुढे आणायचं आणि काँग्रेसला परत चांगले दिवस आणायचे. हर्षवर्धन सपकाळे यांच्यावर आता ही जबाबदारी आहे, त्यांनी तळागाळाच्या कार्यकर्त्यांना संघटित करावं आणि काँग्रेसला पुनर्जन्मित करावं. हर्षवर्धन सकपाळ या दृष्टीनं प्रयत्न करतील याबद्दल दुमत नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.